विरोधी पक्षांचाही देशभरात जोरदार प्रचार सुरू आहे. भाजपा देशात शिध्यासंदर्भात अफवा पसरवत आहे. 2013मध्ये काँग्रेस सरकारनं देशातल्या जनतेसाठी राष्ट्रीय अन्न सुरक्षा कायदा मंजूर केला होता. मात्र केवळ गुजरातच्या मुख्यमंत्र्यांनी या कायद्याला नकार दिला होता. त्यानंतर भाजपा सरकारनं कोरोना काळात या कायद्याचं नामांतर करून प्रधानमंत्री गरीब कल्याण अन्न योजनेच्या नावानं लागू केला असा आरोप काँग्रेसचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांनी केला. मल्लिकार्जुन खरगे, समाजवादी पक्षाचे अध्यक्ष अखिलेश यादव यांच्यासह विरोधी पक्षांची पत्रकार परिषद आज भुवनेश्वर इथं झाली, त्यावेळी ते बोलत होते. दर 10 वर्षांनी होणारी जनगणना न करून सरकारनं 14 कोटी जनतेला या योजनेच्या लाभापासून वंचित ठेवल्याची टीका खरगे यांनी यावेळी केली. काँग्रेस नेत्या प्रियंका गांधी यांनी उत्तर प्रदेशमधल्या रायबरेलीत जनसभेला संबोधित केलं. पंतप्रधान नरेंद्र मोदी सांगतात, भाजपा सरकारनं गेल्या 10 वर्षात कामं केली, ती कामं काँग्रेस 70 वर्षामध्ये करू शकली नाही. मात्र सत्य परिस्थिती जनता पाहत आहे. देशात महागाई शिगेला पोहोचली असून देशातली बेरोजगारी वाढली आहे. शेतकऱ्यांसाठी सुरू केलेल्या योजनांची अंमलबजावणी होत नाही अशी टीका प्रियंका गांधी यांनी केली. समाजवादी पक्षाचे नेते अखिलेश यादव यांनी उत्तर प्रदेशात बलरामपूर इथं प्रचारसभा घेतली. तुरुंगवासातून जामिनावर बाहेर आल्यानंतर आम आदमी पक्षाचे राष्ट्रीय संयोजक अरविंद केजरीवाल आज पंजाबमधल्या प्रचारात सहभागी होणार आहेत. त्यांचा अमृतसर इथं रोड शो होणार आहे.